नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 10 मार्च, वार ravivar आणि आज आलेली आहेत दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. आज जी अमावस्या आलेली आहेत या अमावस्येला शनी अमावस्या असं सुद्धा म्हणतात, कारण या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो शनिवारी झालेला आहे. यामुळे शनी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्याचबरोबर दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं, तसेच माघ अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच ज्या प्रकारे सोमवती अमावस्या, शनी अमावस्या महत्त्वाची मानली जाते, त्याच प्रकारे ही अमावस्या जी आहे तर ती सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते, कारण ही अमावस्या माघ महिन्यामध्ये येते. माघ महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो आणि या महिन्यातला शेवटचा दिवस म्हणजे ही अमावस्या जी आहे तर ही आहे आणि म्हणून या दिवसाचं एक विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपाय आणि सेवा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. घरामध्ये कापूर जाळणे अतिशय शुभ मानलं जातं. कापुरामुळे अनेक वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होतात, सोबतच पितृदोष देखील आपल्या घरातले दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. याशिवाय आर्थिक समस्या सोडवण्यासाठी सुद्धा कापूर जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा घरामध्ये कापूर जाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी टिकत असते, आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होत असतात. आणि म्हणूनच देवी देवतांच्या पूजेमध्ये दिवा तसेच कापूर लावून आरती करण्याची प्रथा आहे. यामुळे देवदेवता आपल्यावरती प्रसन्न होतात. कापूर लावल्यानंतर ना त्यातून जो धूर निघतो तर त्या धुरामुळे घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते आणि वातावरण पवित्र होते. आणि हे वातावरण पवित्र झाल्यामुळे घरात लक्ष्मी नांदते, पैसा कधीही कमी पडत नाही, घरात सुख शांती समृद्धी ही येत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय कधी करायचा आहे? ज्यावेळी लक्ष्मी येते त्यावेळी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 उपाय सांगणार आहे. चारही उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचे आहे.
तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, आज संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून द्यायचा आहे. यानंतर वाटीमध्ये तुम्हाला एक मुठभर तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि ही जी प्लेट आहे तर ही आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून आतमध्ये प्रवेश करता तर जी उजवी बाजू असते त्या बाजूला तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ही ठेवायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एका वाटीत तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला ह्या 2 कापराच्या वड्या ठेवून तुम्हाला बाहेर ठेवायच्या आहे. त्याचबरोबर या प्लेटपाशी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तेलाचा दिवा लावला, तुपाचा लावला तरीही चालेल. लांब कापसाची वात लावायची आणि हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तिथे त्या प्लेटजवळ लावायचा आहे. कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा नाही, रात्रभर तुम्हाला ते तसंच राहून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सोमवार आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. त्या 2 कापराच्या वड्यांसोबत तुम्हाला 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे आणि पुन्हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती नेऊन ते भांडं तुम्हाला ठेवायचं आहे. शांत झाल्यानंतर ते तांदूळ असणार आहे खाली, तर ते तांदूळ तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या ते तांदूळ येऊन खाऊन जातील. तर हा एक उपाय आपल्याला आवर्जून लक्ष्मी प्राप्तीसाठी सांगितल्याप्रमाणे पितृदोष दूर करण्यासाठी, अडचणी नष्ट करण्यासाठी आपल्याला करायचा आहे. यानंतर दुसरा सुद्धा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. वड्या घेतल्यानंतर ना तुम्हाला 2 लवंगा आणि 2 वेलची तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ आणि पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहेत आणि या 2 वस्तू आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा या 2 वस्तूंचा उतारा करायचा आणि यानंतर त्या पंतीमध्ये आपण कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला ह्या वस्तू आहेत तर या 2 वस्तू टाकायच्या आहेत. यावर तुम्हाला एक अर्धा चमचाभर शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित कुठे करायचं आहे, तुम्ही देवघरासमोर सुद्धा करू शकतात किंवा जिथे तुमचे कुटुंबातले सगळे व्यक्ती एकत्र बसतात त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही प्रज्वलित करू शकता. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करत तुम्हाला ते भांडं उचलायचं आहे. आपल्या संपूर्ण घरामध्ये त्याची धुरी द्यायची आहे. धुरी देत असताना घरातले खिडक्या, दरवाजे तुम्हाला उघडे करायचे आहेत. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हा धूर जो आहे तर तो फिरवायचा आहे आणि घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि तिथे तुम्हाला उंबरठ्यावरती हे भांडं ठेवून द्यायचं आहे. यानंतर हे भांडं थंड झाल्यानंतर ना त्यातली जी राख असते त्या राखेचा घरातल्या प्रत्येक व्यक्तींच्या कपाळावरती एक एक टिळक लावायचा आहे आणि बाकीची उरलेली राख जी असेल तर ती आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्या उंबरठ्यावरती तुम्हाला लेपन करायचं आहे. ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो तसंच तुम्हाला ती राख जी आहे तर ती उंबरठ्यावरती चोळायची आहे. यामुळे आपल्या घरात कुठलेही इडापिडा वाईट शक्ती प्रवेश करणार नाही. आपल्या घरातली दरिद्री आणि अलक्ष्मी ही घराबाहेर जाईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय आपल्याला आवर्जून आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर बघा, बऱ्याच घरांमध्ये सर्व काही ठीक असतं, पैसा असतो, सगळं काही असतं, पण घरामध्ये गेल्यानंतर ना अस्वस्थ वाटतं, घरामध्ये मन लागत नाही. घरात गेल्यानंतर ना अचानक घरात भांडणं व्हायला लागतात, सतत आजारपण आपल्या घरामध्ये असतं किंवा घरामध्ये गेल्यानंतर ना आपण जेव्हा झोपतो तेव्हा वाईट स्वप्न पडणं, सतत घरामध्ये एखादी अदृश्य शक्ती आहे असं आपल्याला जेव्हा भासित होतं, अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, दररोज 2 कापराच्या वड्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या आणि आपल्या घरामध्ये तुम्हाला जाळायच्या आहे. त्याचा संपूर्ण धूर आपल्या घरात फिरवायचा आहे. सकाळी तुम्ही देवपूजा केली की लगेच तुम्हाला 2 कापराच्या वड्या तुपात भिजवायच्या आणि त्या आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करून संपूर्ण घरामध्ये फिरवायच्या. त्याचबरोबर संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळीसुद्धा 2 कापराच्या वड्या तुपात भिजवायच्या आणि त्या तुम्हाला 2 लवंगा घेऊन 2 कापरांच्या वड्यांसोबत तुम्हाला जाळायच्या आहे. यामुळे आपल्या घरातील दोष दूर होतील, परंतु आपल्या घरामध्ये पैसासुद्धा स्थिर राहायला सुरुवात होईल, घरात लक्ष्मी टिकेल, अखंड लक्ष्मी नांदेल. यामुळे तुम्हाला दररोज हा उपाय जो आहे तर तो सकाळ आणि संध्याकाळ आपल्या घरामध्ये करायचा आहे. तसेच बघा, आपण दिवसभरामध्ये भरपूर काम करतो, भरपूर विचार करतो, यामुळे जेव्हा आपण रात्री झोपतो आपल्याला शांत झोप लागत नाही, झोप लागत नाही, मनामध्ये सतत कुठले तरी वाईट विचार येतात किंवा कामाचे विचार येतात, शांत तुम्हाला झोप लागत नसेल, वाईट स्वप्न पडत असेल तर तुम्हाला दररोज झोपताना 2 कापराच्या वड्या उशीखाली ठेवून झोपायचं आहेत. सकाळी उठलं की तुम्हाला आंघोळ वगैरे करून त्या 2 कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या, त्यासोबत 2 लवंगा ठेवायच्या, 2 कापराच्या वड्या घेऊन तो तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला जाळायचा आहे. काही दिवस हा उपाय तुम्ही करून पहा, तुम्हाला तुमच्यामध्येच तुम्हाला बदल तुम्हाला घडवून येताना दिसतील. बघा, तुम्हाला रात्री शांत झोप लागेल, तुम्हाला कुठलीही वाईट चिंता जी आहे तर ती तुम्हाला सतावणार नाही आणि कुठलंही वाईट स्वप्नसुद्धा तुम्हाला पडणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.